आजीच्या भाकरी चालल्यात, काय करायची भाजी?
भाजी केली की बाया.
बेसन केलंय बाळा.
आणि बापून लावला कांदा चिराय.
गट बेसन केलं.
कांदा हे आता खायला आपल्यालाच लागतो गिर बाळ्या.
झालं का बेसन?
झालंय तयार हो.
बेसन झालं की.
नाही थापलं तर चालेल का? का थापू?
थापा की वड्या.
असंच काय चांगलं लागतं कशाला.
झालंय बेसन हे समज.
नाही, वड्या थापायच्या मस्त पैकी पातळ.
बेसन झालं, आता आजीच्या भाकरी चालल्या तर बापू खाया कांदा चिरत्यात.
आता कांदा तो बी मागतो, मग समजासाठी चिरतो.
शिस्ती दमाने होऊन देवा.
हा, काय करतो बाळ्या?
हम्म.
मग मी आता वड्या थापती पातळ थाप दोन तीन भांडी, म्हणजे मग मस्त वड्या खायला आवडते त्या. अशा व्हायचं माणसाला वाटतं काहीतरी केल्या दिसतं भारी पोरांना बी, त्याच्यामुळं वड्या कर म्हणलं तिला मस्त पैकी. अगं ग ग ग.
लयच गरम आहे.
हां, बस बस, त्याला ती लय झालं. आणि झाकण मारणार पाणी की गार पाणी.
शिजवलं नाही होय ती.
शिजावलंय की.
आणि अशा थापे वड्या करून आहे ना भाजाय परतायच्या पण ना.
मग वड्या खाल्ल्या काय आणि बेसन खाल्लं काय सारखंच आहे की.
हा, मग तुम्हाला काय खायचंय ते खावा की.
आणि परतायचं ना.
पण तुम्ही ते अनेक भारी परतणार परत तेल ओतून.
नाही नाही,
अहो नाही परतायचं ती बापू, परतत नाही ती.
परतत नाही ती परत मग
काय ते आळूच्या वड्या येतं का?
आळूचीच पानं
आज लवकर काका चालणार आणल्या शाळेच्या वड्या जाऊन.
हा?
आज काका चालणार लवकर म्हणलं.
अरे मग अशी धरणं ज्ञानूला रानात आल्यापासून म्हणत होतो, रानात यायला झाला उशीर
आता आता ने आजी म्हणली की जावा गाडी, पण आता काका चालणार, काका गेला गाडी.
असू दे बाबा, गाडी बी जायचं भ्या वाटतं.
आणि आम्हाला रानात नाही उशीरच झालता, त्याच्यामुळे मग काय लवकर आलो असतो तर मग.
हम्म. झाली आज बाजरी खुरपायची.
पण बाजरी एंडच केली.
हम्म.
आता बापू गावा म्हणते मकाला एरिया टाकायचा तवाच आता.
सोमवारी सोमवारी टाकायला. माझं दुखतंय पोटात वाकल्या,
हिरे आम्ही घालणार आणि पोटात यांच्या दुखतंय.
गोळा येतो काय.
अवघडच आलं या.
आता काल मी टाकला तवा नाही म्हणली.
अहो बापू, तुम्ही किती गिरा टाकला लगेच गोळा या.
किती म्हणजे अर्धा एकर टाकला.
काय बोलता,
अरे इकडलं 5 सारण तिकडलं 8.
अर्धा एकर हिऱ्या घातला
अर्धा एकर घातला नाही तुम्ही अजून.
अरे इकडलं 5 सारण ती म्हणल्यावर ही उपळा ती उपळा.
बर असून दे, आमच्या बापूने अर्धा एकर घातला एरिया.
आणि आम्ही आता राहिलेला 3 एकर घालणार या.
हो, 3 एकर आमच्याकड, बापूकड अर्धा एकर.
3 एकर आणि बाजरी अर्धा एकर, 3.5 एकर आहे ना. अर्धा एकर भरेल का बाजरी का नाही?
बरं आता नाही तरी नाही भरल्यावर काय आता करायचं? का केस फीस करेल तुम्ही?
बाय बाय सगळ्यांना, नको अशा थापल्या वडा.
कापायचं हे आता.
बापू, इतका कांदा?
अरे तुम्ही खाता पोरा हो.
तरी किती एक कांदा?
तुम्ही खाता नाही कालवणाला कांदा राहून द्या, एक तर चिरू नका अजिबात, बस झालं.
आज आता रागावली.
मग एक तर कांदा आणले कुठनं म्या?
राशीन म्हणून.
राशीनवरनं.
बाय बाय सगळ्यांना.
मी आणलेलं नाही सांगितलं. गाडी गोणी आणलेली ते तू दिलं.
बाय बाय सगळ्यांना.